नमस्कार, माझे एक गाणं आहे टुनू टुनू बाळ उड्या मारते टुनू टुनू. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ऐकूया टुनू टुनू बाळ उड्या मारते टुनू टुनू, एक जबरदस्त भारी भारी मस्त मस्त गाणं. टुनू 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 बाळ उड्या मारतय टुनू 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 बाळ उड्या मारतय टुनू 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 टुनू. चुनू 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 तुरु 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 चुनू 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 तुरु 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 बाळ चालतंय तुरु तुरु बाळ चालतंय तुरु तुरु. खुदू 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 हसतंय खुदू खुदू हसतंय खुदू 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 हसतंय खुदू खुदू. पाहून मांजर माकडास बाळ हसतंय खुदू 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 पाहून मांजर माकडास बाळ हसतंय खुदू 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 खुदू. टुनू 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 बाळ उड्या मारतंय टुनू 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 बाळ उड्या मारतंय टुनू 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 बाळ उड्या मारतंय टुनू टुनू. नखरे करतय रंग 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 वेगवेगळे रंग दाखवतय नखरे करतय रंग रंग वेगवेगळे रंग दाखवतय. नाटकावर नाटक करतय नाटकावर नाटक करतय रागावले तर रडतय मुळू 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 रागावले तर रडतय मुळू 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 मुळू. टुनू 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 बाळ उड्या मारतय टुनू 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 बाळ उड्या मारतय टुनू टुनू बाळ उड्या मारतय टुनू टुनू. जे दिले ते खातय कुरु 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 मस्त कुरु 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 कुरु. जे दिले ते खातय कुरु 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 मस्त कुरु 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 कुरु. चाले त्याची मर्जी चाले त्याचा थाट मनाला वाटेल ते लागते ते करू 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 मनाला वाटेल ते लागते ते करू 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 करू. टुनू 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 बाळ उड्या मारतय टुनू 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 बाळ उड्या मारतय टुनू टुनू. आवाज त्याचा टनटन बोले तो खनखन आवाज त्याचा टनटन बोले तो खनखन. येई राग तर आपटी पाय दन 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 नसे तो तर लागे भन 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 नसे तो तर लागे भन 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 भन. चुटू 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 बोले तो चुटू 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 बोले तो चुटू चुटू बोले तो चुटू चुटू. टुनू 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 बाळ उड्या मारतय टुनू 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 बाळ उड्या मारतय टुनू टुनू. एबीसीडी असो एक दोन असो या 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 अ आ ई असो एबीसीडी असो एक दोन असो या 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 अ आ ई असो. लागे तो पटपट पटपट लिहू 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 लागे तो पटपट पटपट लिहू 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 छान छान लागे म्हणू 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 चित्र काढी छान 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 पटपटू पटपटू चित्र काढी छान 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 पटू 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 टुनू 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 बाळ उड्या मारतय टुनू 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 बाळ उड्या मारतय टुनू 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 चुनू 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 तुरु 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 बाळ चालतय तुरु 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 खुदू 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 हसतय खुदू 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 हसतय खुदू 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 पाहून मांजर माकडास बाळ हसतय खुदू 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 पाहून मांजर माकडास बाळ हसतय खुदू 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 टुनू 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 बाळ उड्या मारतय टुनू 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 बाळ उड्या मारतय टुनू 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 टुनू. अशा प्रकारे माझं गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.